शिवसेना ही कोणा एकट्याच्या मालकीची नसून ती जनतेची आहे, हे आजच्या निकालाने सिद्ध झाले, असे मत शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे सांगली जिल्ह्यातील एकमेव आमदार अनिल बाबर यांनी व्यक्त केलं. आटपाडी तालुक्यातील बणपूर येथे ते पत्रकारांशी बोलत होते. उद्धव ठाकरे गट या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात जरी गेला तरी आम्हाला कुठलाही फरक पडत नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विधानसभा अध्यक्षांनी अत्यंत चांगला व योग्य निकाल दिलाय. पक्षाच्या व्हीपपासून ते अगदी पक्षाच्या घटनेपर्यंतच्या सर्व बाबींचा अभ्यास करून हा निकाल दिलाय. आम्ही जनतेमध्ये राम बघतो आणि या निकालाच्या रूपाने आम्हाला रामाने आशीर्वाद दिला असल्याचं मत आमदार अनिल बाबर यांनी यावेळी व्यक्त केलं.
आता खरं बघायला गेलं तर मागच्या वेळेस शिवसेना हे आमचीच म्हणून निकाल दिलेला होता आणि आम्ही बंड केलं होतं, म्हणजे त्यांच्या लक्षात आलं नाही की पक्ष ज्या कारणासाठी चालवायचा आहे ती भूमिका घेऊन आम्ही यात उतरलो होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की शिवसेना आमची, एकनाथ शिंदेंची शिवसेना ही जाहीर झालं आज, त्यामुळं जे त्यांना सगळ्यांना वाटत होतं की कोणाची तरी एकट्याची मालकीची शिवसेना नाही, हे सगळ्या जनतेची आहे, ते आज सिद्ध झालं.
ठाकरे गट आता या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जात आहे.
ते काय सगळ्यांना फोरम उपलब्ध असेल ते करतील, पण असा लोकांना लक्षात आलं ना काय होणार आहे काय नाही होणार आहे. त्यामुळं आता सुप्रीम कोर्टात गेले काय गेले काय आम्हाला काय फरक पडत नाही. हा एक भाग आणि अत्यंत चांगला निकाल. खरं बघायला निकाल द्यायच्या अगोदरच त्यांच्यावर निकालात देणारावर प्रेशर एवढं आणत होते की आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, अमुक करू तमुक करू. ते निकाल बरं, निकाल आता तुम्ही सगळ्यांनी बघितला, 2-3 तास निकालाचं वाचन अध्यक्ष करत होते, म्हणजे अभ्यासपूर्ण निकाल केला आहे. सगळ्या गोष्टी त्यांनी रेकॉर्ड आणलेले आहेत. म्हणजे पक्षाची व्हीपची नोटीसपासून ते घटना पक्षाची काय आहे काय आहे या सगळ्या भूमिका त्या रेकॉर्डवर आणलेल्या आहेत. त्यामुळं आमच्या न्यायदेवता निश्चितपणानं आम्हाला न्याय दिला असं वाटतं.
निकालाचं तुम्ही हे सगळं जे वाचन होतं ते ऐकत होता, त्यातले तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचे मुद्दे कोणते होते जे शिंदे गटाच्या अधिक भक्कम करणारे होते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आमची हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न झाला. त्याच्यानंतर बाकीचे प्रश्न त्याच्यावरच तयार होतात. तर शिवसेना हे आमची असं जाहीर झाल्यामुळं पुढच्या काही अडचणी सगळ्या संपल्या आणि आता त्याच्यानंतर पुन्हा निकालाचा कीच काढत बसण्यामध्ये काय फारसं हे नाही. आता लोकांच्या दारात सगळ्यांनी जावं, आम्ही पण जाऊ आणि त्यांनी पण जावं आणि लोक जे निर्णय देतील. बरं, आम्हाला तेच सांगत होते की हा निकाल चुकीचा द्यायला लागलेत, आम्ही लोकांच्या दारात जाऊ, असं करू तसं करू. आता लोकांच्या दारात जाऊयाच की, आमची तयारी आहे.
आज हा ऐतिहासिक निकाल होता. सकाळपासून तुम्ही DPDCच्या बैठकीला गेलात, त्या बैठकीनंतर आता मतदारसंघातल्या सर्व विकास कामाच्या उद्घाटनाला तुम्ही देता. तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही पद्धतीचं टेन्शन असं काहीच नव्हतं. लोकांच्या कामात तुम्ही व्यस्त होता. काय गमक आहे?
जनता ही गमक आहे. जनता माझ्याबरोबर असल्यानंतर, जनता आमच्याबरोबर असल्यावर कशाचं टेन्शन येतच नाही. आणि सुदैवानं आता राम आम्हाला मिळाला आहे. 22 तारखेला रामाचंसुद्धा आपल्या देशामध्ये पुन्हा पुनर्स्थापन होतं आहे आणि त्या रामाच्या रूपानं आम्हाला निकालसुद्धा मिळाला आहे. फार मोठा आशीर्वाद मिळाला आहे. त्यामुळं आम्हाला आणि आम्ही पहिल्यापासून कोणी कोणत्या काही नाही करत, आम्ही जनतेमध्ये राम बघतो.
जय श्रीराम.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन.
वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.